आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
तर हे सगळं असं आहे. तुम्हाला वाटत असेल की आम्ही फक्त आमचा स्वार्थ बघतोय आणि यासाठी तुमच्या मुलीचा जीव धोक्यात टाकतोय, जे की एक आई वडील म्हणून तुमचं बरोबरच आहे आणि मी ते समजू पण शकतो. बट ट्रस्ट मी, एक वेळ माझा जीव गेला तरी बेहत्तर, पण तुमच्या मुलीला मी काहीही होऊ देणार नाही,
तो म्हणाला. पण सगळे अजूनही सुन्न चेहऱ्याने बसलेले होते. एक आई वडील आपल्या मुलीचं लग्न का करतात? की तिला एक चांगलं आयुष्य मिळावं, जिथे ती तिच्या नवऱ्यासोबत सुखासमाधानाने राहू शकेल, संकट तिच्या आसपास पण फिरकू नये. पण इथे सगळं उलट चित्र दिसत होतं. कोण आई वडील आपल्या मुलीला अशा संकटात टाकतील?
सॉरी शिवराज, पण आम्हाला हे लग्न मान्य नाही.
ताराचे बाबा बोलायच्या आधीच अजय म्हणाला. तसा त्याने सुस्कारा सोडला, कारण हेच उत्तर आपल्याला मिळणार आहे हे त्याला माहीत होतं.
मला सांग, आम्ही तर तसंही आधीपासूनच तुमच्या लग्नाला तयार होतो, मग तू हे सगळं आमच्या आणि तारापासून लपवून सुद्धा ठेवू शकत होतास, मग तू आम्हाला हे सगळं का सांगितलंस?
ताराचे बाबा गंभीर चेहऱ्याने म्हणाले.
कारण माझा भाई नेहमी म्हणतो, प्रत्येक नात्यात पारदर्शकता असावी. विश्वास हा प्रत्येक नात्याचा पाया असतो. एक वेळ खोटं बोलताना तरी मी घाबरेन, पण खरं बोलायला मी घाबरत नाही,
तो म्हणाला.
पण हे सगळं ऐकल्यानंतर कोणतीही मुलगी तुझ्याशी लग्न करायला तयार होणार नाही. दुसरी कुठलीही मुलगी नाहीच तयार होणार. पण तारा नक्की तयार होईल असं आम्हाला वाटलं होतं, कारण ती इतर मुलींसारखी नाही, परिस्थितीला घाबरून पळणाऱ्यातली नाही, तर परिस्थितीशी दोन हात करणाऱ्यातली आहे, असं आम्हाला वाटलं होतं. म्हणूनच भाई आणि वहिनीने मला इथे पाठवलं, कारण त्यांना विश्वास होता की तारा या लग्नाला नक्कीच तयार होईल.
तो तिच्याकडे बघून म्हणाला. पण ती अजूनही शांत चेहऱ्याने उभी होती. मनात विचारांचा कल्लोळ माजला होता. त्याचा प्रामाणिकपणा बघून ती इम्प्रेस तर झाली होती, पण पुन्हा एकदा एकच विचार तिच्या मनात येत होता की तो आपल्यासाठी नाही तर त्याच्या वहिनीसाठी हे सगळं करतोय. मग आपण का त्याच्यासाठी आपली लाईफ खराब करून घ्यायची? कारण हा काही दिवसांचा प्रश्न नव्हताच, तर तिच्या पूर्ण आयुष्याचा प्रश्न होता. ज्या माणसाच्या मनात आपल्याबद्दल तिरस्काराव्यतिरिक्त कुठलीही भावना नाही, त्याच्यासोबत आयुष्य काढणं तिला तरी शक्य नव्हतं.
एनिवेज, तुम्ही मला लगेच काही उत्तर द्यावं अशी मी अपेक्षा करतच नाहीये. अजून आठ दिवस तरी मी इथेच आहे. तुम्ही शांतपणे विचार करा आणि मग काय तो निर्णय घ्या. स्पेशली तारा, तू जेव्हा हा सगळा मॅटर आम्हाला माहीतही नव्हता तेव्हा सुद्धा भाईने माझ्यासाठी तुझीच निवड केली होती. तूच माझ्यासाठी योग्य आहेस असं त्याला वाटतं आणि मला माझ्या भाईच्या निर्णयावर पूर्ण विश्वास आहे. मी माझ्या आयुष्यात खूप चुका केल्या, पण भाई कधी चुकत नाही. मी चुकांमधून शिकतो आणि तो चुका न करता शिकवतो. येतो मी. जेवणासाठी thanks. फॅमिलीला सोडून राहायची सवय नाहीये मला. निदान एक दिवस तरी तुमच्या फॅमिलीचा हिस्सा होता आलं आणि तुम्ही ते होऊ दिलं त्याबद्दल खरंच मनापासून आभार.
तो त्यांच्यासमोर हात जोडून म्हणाला आणि ज्या ॲटिट्यूडमध्ये आला होता त्याच ॲटिट्यूडने निघून गेला. तो निघून गेला तसे सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. तारा तर काहीही न बोलता सरळ वर तिच्या खोलीत निघून गेली.
सत्यजित बाल्कनीत उभा राहून फोनवर बोलत होता. आज त्याने एक थोडा लूज शर्ट घातला होता, पण त्यात सुद्धा तो कहर दिसत होता. फोनवर बोलता बोलता तो दुसऱ्या हाताने स्वतःच्याच केसातून हात फिरवत होता. आतून दुर्वा त्याला एक टक बघत होती. फोनवर बोलता बोलता तो इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. त्याच्या त्या फोल्ड केलेल्या स्लीव्ज मधून त्याचे बायसेप्स तिच्या नजरेत भरत होते.
ओके, मी उद्या ऑफिसला आल्यावर बघतो काय करायचं ते.
बोलता बोलता सत्याची नजर तिच्यावर पडली. तसं तिने गडबडून हातातलं मॅगझिन तोंडासमोर पकडलं.
Okay bye, good night.
तो फोन कट करत म्हणाला आणि मोबाईल तसाच हातात गोल गोल फिरवत आत आला. तर ती अजूनही मॅगझिन तोंडासमोर पकडून बसली होती. एंजल, तुला ना वेड लागलंय. स्वतःच्याच नवऱ्याला असं कोणी चोरून बघतं का? आता काय विचार करत असतील ते, की किती हावरट मुलगी आहे. ती मॅगझिन तोंडासमोर पकडून स्वतःशीच म्हणाली. पण तिला हे माहीत नव्हतं की तो तिच्या समोर येऊन उभा राहिला आणि त्याने तिचं सगळं बोलणं ऐकलंय.
तुझा हावरटपणा आवडतो मला, पण त्यासाठी चोरून बघायची गरज नाही. I am all yours. तू माझ्याकडे बघू शकतेस.
तो तिच्या चेहऱ्यासमोरचं मॅगझिन खाली करत म्हणाला. तशी तिने दाताने जीभ चावली आणि इनोसंट फेस करून त्याच्याकडे बघू लागली. त्याला तर तिची ती रिॲक्शन खूप क्यूट वाटली. तसा तो गालात हसला. सॉरी, मी ते तिला काय बोलावं तेच कळत नव्हतं, कारण तिची चोरी पकडली गेली होती.
मी ते काय?
सत्या तिच्या कपाळावरून बोट फिरवत हळूहळू खाली आणत म्हणाला. तसे तिचे पुढचे शब्द घशातच अडकले आणि तिने एक आवंढा गिळला. जीत, मला ना एक काम आठवलंय, मी आलेच, असं म्हणत ती लगेच खाली उतरत तिथून जायला लागली. पण तितक्यात त्याने तिचा हात पकडून तिला जागेवर थांबवलं. ती त्याला पाठमोरीच उभी होती. त्याच्या हात पकडण्याने तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. लाजेची लाली चेहऱ्यावर पसरली. तो तसाच एक पाऊल पुढे सरकला आणि त्याने तिचा हात सोडला. तसा तिने इतका वेळ दाबून धरलेला श्वास मोकळा सोडला आणि हुश करत ती तिथून जायला निघाली. पण तितक्यात तिच्या पोटावर त्याच्या तळहाताचा स्पर्श तिला जाणवला. तशी ती जागेवर स्तब्ध झाली.
नवऱ्याला असं तडपवणं चांगली गोष्ट नसते. पाप लागतं बरं.
तो तसाच तिला मागे खेचत म्हणाला. तशी ती त्याच्या छातीवर जाऊन आदळली. जीत, सूर्या अजून आला नाही, तुम्ही त्याला फोन करून बघता का? ती कशी बशी त्याच्यापासून दूर होण्यासाठी कारण देत म्हणाली. तो जेव्हा पण तिच्या जवळ यायचा तेव्हा ती पूर्णपणे ब्लँक होऊन जायची. गेल्या महिन्याभरापासून सगळे टेन्शनमध्ये होते, त्यामुळे त्यांना एकमेकांसोबत नीटसा वेळ घालवायला मिळाला नव्हता. जोपर्यंत तो घरी यायचा तोपर्यंत ती झोपलेली असायची. त्याने पण तिची झोप मोड नको म्हणून कधी तिला त्रास दिला नाही. तोही चुपचाप तिला मिठीत घेऊन झोपी जायचा. पण आज त्याला थांबायचं नव्हतं.
मुलं घरी नसतात तेव्हाच तर रोमॅन्सची खरी मजा असते.
तो तिचे केस हाताने बाजूला करत तिच्या कानात कुजबुजला.
पण तो अजून, ती पुढे बोलतच होती तितक्यात त्याने तिला मागे फिरवलं आणि तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. हे सगळं त्याने इतक्या पटकन केलं की तिला पुढे काही बोलायची संधीच मिळाली नाही. जेव्हा ती भानावर आली तेव्हा ती पूर्णपणे त्याच्या मिठीत होती.
तो आता काही लहान नाही, स्वतःची काळजी स्वतः घेऊ शकतो. तू त्याची काळजी सोड आणि माझ्याकडे लक्ष दे.
असं म्हणत त्याने तिला जवळ ओढलं. खूप दिवसांनंतर अशा पद्धतीने तो तिच्या जवळ आला होता, त्यामुळे ती थोडी बावरली होती. त्याने एका हाताने हनुवटी पकडून तिचा चेहरा वर केला, पण तितक्यात तिचं लक्ष त्याच्या हातावर असलेल्या टॅटूकडे गेलं. तसं तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं. बऱ्याच दिवसांपासून तिला त्या टॅटूबद्दल त्याला विचारायचं होतं, पण ती विसरून जायची. पण आज मात्र आपण विसरायच्या आधीच त्याला विचारू असा विचार करून तिने त्याचा हात पकडला.
काय झालं?
तिने असं अचानक हात पकडलेला बघून त्याने विचारलं, हा टॅटू
त्याचं काय आता?
हे कुणाचं नाव आहे का?
हं, माझ्या पहिल्या गर्लफ्रेंडचं नाव आहे.
त्याने गालात हसून उत्तर दिलं. तशी ती गोंधळून त्याच्याकडे बघू लागली, कारण त्याने या आधीच तिला क्लिअर सांगितलं होतं की तीच त्याचं पहिलं प्रेम आहे. गर्लफ्रेंड? तिचा तर चेहराच पडला.
हो, तीच गर्लफ्रेंड जी आधी तिच्या सेव्हियरवर जीव ओवाळून प्रेम करायची, पण लग्न झाल्यापासून तिचं त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष झालंय. बघावं तेव्हा स्वतःच्या रेडीमेड मुलांचा विचार करत असते.
तो तक्रारीच्या सुरात म्हणाला, पण त्याच्या बोलण्याने लगेच तिच्या डोळ्यात चमक आली. म्हणजे हे माझं नाव आहे? आत्ता मात्र तिचा चेहरा उजळला होता.
नाही, हे तुझं नाव नाहीये. तुझं नाव तर दुर्वा आहे. हे माझ्या गर्लफ्रेंडचं नाव आहे, एंजल.
जिथे तिच्या नावाचा टॅटू होता तो त्यावर किस करत म्हणाला, पण हा टॅटू तर आपल्या लग्नाआधीच आहे. ज्या दिवशी आपली सत्यनारायण पूजा होती त्याच दिवशी मी हा टॅटू पहिल्यांदा तुमच्या हातावर पाहिला होता.
गर्लफ्रेंड लग्ना आधीचीच असते मॅडम.
तो तिच्या ओठांवर ओठ ठेवत म्हणाला, तुम्ही इतकं घुमून फिरून नका बोलू बरं, सरळ सरळ सांगा तुम्ही हा टॅटू कधी काढलाय ते. ती लटक्या रागाने म्हणाली. तसा तो गालात हसला.
जेव्हा मी तुला पहिल्यांदा लोणावळ्याला पाहिलं होतं तेव्हा मला तुझं नाव माहीत नव्हतं, बट तुला पाहताच माझ्या तोंडातून एंजल असं नाव निघालं आणि त्याच दिवशी मी हा टॅटू बनवून घेतला, कारण मला तुला विसरायचं नव्हतं. हा टॅटू म्हणजे एक रिमाइंडर होता तुला पुन्हा माझ्या आयुष्यात आणण्याचा. रोज सकाळी उठून मी या टॅटूकडे बघायचो आणि स्वतःला सांगायचो की फक्त सहा महिने थांब, मग ती तुझीच होईल. आणि बघ, आज तू खरंच माझ्यासोबत आहेस.
असं म्हणत त्याने डायरेक्ट तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. तशी ती खुदकन गालात हसली. कधी कधी ना मला माझ्याच नशिबाचा हेवा वाटतो, ती त्याच्या गळ्यात दोन्ही हात गुंफत म्हणाली.
का?
तो म्हणाला, मग इतकं छान सासर मिळाले, आईसारखं प्रेम करणाऱ्या अक्कासाहेब आहेत, वडिलांसारखे जीव लावणारे अप्पा आणि संपत काका आहेत, दोन गुंडस लेकरं आहेत, इतका प्रेम करणारा नवरा आहे, मग हेवा नाही वाटणार का? ती त्याच्या नाकाला नाक घासत म्हणाली. तसा तो गालात हसला.
तू या प्रेमाची भरपाई करू शकतेस. मी तर व्याजासकट वसूल करायला तयार सुद्धा आहे.
तो तिच्या गुलाबी ओठांवरून अंगठा फिरवत म्हणाला.
मग अडवलंय कोणी? ती त्याच्या शर्टची कॉलर पकडून त्याला जवळ ओढत म्हणाली. तशा त्याच्या भुवया उंचावल्या गेल्या.
क्या बात आहे, आज खूप प्रेम उतू चाललाय नवऱ्यावर.
तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, काय करणार, नवरा आहेच इतका हॉट अँड हँडसम, मग प्रेम तू जाणारच ना? ती त्याच्या गालावरून हात फिरवत म्हणाली.
असं? मग हा हॉटनेस ट्राय करायचा आहे का?
त्याने पण तिच्या गालावर हात फिरवत विचारलं. यावर मात्र ती काहीही बोलली नाही, फक्त गालात हसली. त्याने रूमचे लाईट्स ऑफ केले आणि ते दोघेही प्रेम रंगात रंगून गेले.